कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत सर्वत्र ऑक्सिजनचा तुटवडा मोठ्या प्रमाणात भासला होता. सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाला देखील ऑक्सिजनची मोठी टंचाई निर्माण झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या अथक प्रयत्नाने 90 रुग्णांना 24 तास ऑक्सिजन पुरवठा करता येईल एवढा क्षमतेचे ऑक्सिजन प्लांटची सामुग्री दाखल झाली आहे. त्याची पाहणी शनिवार दिनांक 11 जून रोजी स्वतः आमदार कोकाटे यांनी केली. कोरोना या महाभयंकर विषाणूचा धोका तालुक्यावर घोंघावत असतानाच आमदार माणिकराव कोकाटे यांनी कुठल्याही प्रकारच्या उद्घाटनाची प्रतीक्षा न पाहता तसेच ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास शासन मदत करेल याचीही वाट न पाहता रुग्णालय सर्वसामान्यांसाठी खुले करून देत दानशूर व्यक्तींना रुग्णालयाच्या वस्तू व सामुग्रीसाठी आवाहन केले. त्या आवाहनाला देखील सामाजिक संस्था, औद्योगिक विभाग, दानशूर व्यक्तिमत्वांनी देखील उदंड असा प्रतिसाद देऊन कोरोनाच्या पहिल्या लाटेवेळी रुग्णालयात कोविड सेंटर सुरू करून रुग्णसेवा सुरू करण्यात आली. दुसऱ्या लाटेवेळी देखील मदतीचा ओघ सुरू होता, मात्र ऑक्सिजनची कमतरता प्रकर्षाने जाणवू लागली. त्यामुळे आमदार कोकाटे यांनी हा प्रश्न कायमचा मिटावा यासाठी प्रयत्न सुरू केले आणि त्यांच्या प्रयत्नांना यश देखील आले. त्यांच्या प्रयत्नातून नुकतेच ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात 90 रुग्णांना 24 तास ऑक्सिजन उपलब्ध होईल अशा ऑक्सिजन प्लांटची सामुग्री दाखल झाली असून त्याची पाहणी नुकतेच आमदार कोकाटे यांच्याकडून करण्यात आली. यावेळी डॉक्टर प्रशांत खैरनार, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, कोंडाजी मामा आव्हाड, पंकज जाधव, दर्शन कासट, हर्षद देशमुख, सचिन देशमुख, किरण चतुर, उमेश गायकवाड आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आजच्या या सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये नाशिक जिल्हा नियोजन मंडळामार्फत मंजूर झालेल्या ऑक्सिजन प्लांटचं या ठिकाणी जे काही प्लांट भूमिपूजन करायचं होतं, त्या संदर्भात जागेचं लोकेशन ठरवण्यासाठी या ठिकाणी मी आलो. जवळपास या प्लांटची सगळी मशिनरी या ठिकाणी येऊन पडलेली आहे दवाखान्यामध्ये. त्याचं लोकेशन ठरवून त्याचं भविष्य काळामध्ये त्याची अडचण निर्माण होणार नाही आणि ते युनिट हाताळण्यासाठी एकदम उत्कृष्ट राहील अशा प्रकारे त्याचं नियोजन या ठिकाणी मी करून सांगितलेलं आहे. डॉक्टरशी चर्चा झालेली आहे. तो ठेकेदार आणि डॉक्टर्स येऊन आणि त्यांना सांगून हे संपूर्ण हॉस्पिटल ऑक्सिजनयुक्त याप्रमाणे कसं होईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी माझा प्रयत्न राहणार आहे. आणि त्यासाठी एक चांगली बाब या ठिकाणी घडलेली आहे की जी ऑक्सिजनची कमतरता होती या सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये, ती कमतरता जिल्हा नियोजन मंडळाने माननीय भुजबळ साहेबांनी आम्ही सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी त्या कल्पनेला मान्यता दिली आणि जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे 5-6 प्लांट जे उभे राहिले, तो सिन्नरलाही त्यातला एक प्लांट आपल्याला मिळालेला आहे आणि त्याचं काम या 2-3 दिवसामध्ये सुरू होईल आणि 15 दिवसामध्ये ऑक्सिजन या ठिकाणी मुबलक असा आपल्या या दवाखान्यासाठी उपलब्ध होईल, पेशंटसाठी उपलब्ध होईल आणि एक चांगली सुविधा या ठिकाणी मिळेल. मी जिल्हा नियोजन मंडळाचं, भुजबळ साहेबांचं त्यांचं अभिनंदन करतो आणि या स्टाफलाही या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळं सांभाळलं. या पुढच्या काळामध्येही अतिशय चांगल्या सुविधा निर्माण करण्याचा आमचा मानस राहील आणि तो निश्चितपणे आम्ही करू. धन्यवाद.